महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीच्या वेळेला प्रसारात असताना वेळापूरच्या उथम्या खटकाने राष्ट्रवादी महादेव जानकर साहेबांना एक टीका करत असताना एक उल्घणा केली होती एक आव्हान दिलं होतं की परभणीत जाऊन अडीच लाखाचं मतदान घेऊन दाखवावं पण परभणीतल्या जनतेनं महादेव जानकर साहेबांना पावणे पाच लाखाचं मतदान दिलं आणि दुसऱ्या मतदारसंघातल्या लोकांनी विश्वास दाखवण्याचं काम केलं आता देखील त्याच उथम्या खटकानं एक आरोप केला आहे की महादेव जानकरांचा अभ्यास कमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उपेक्षित असणाऱ्या धनगर समाजाच्या उत्थानासाठी महादेव जानकर यांनी केलेले कार्य देशभर माहित आहे त्यांनी घर संसाराचा अग्निकुंड केल्याने धनगर समाजाला राजकीय ओळख मिळाली गेल्या पंधरा वर्षात धनगर समाजाच्या राजकीय शक्तीची दखल सर्वत्र घेतली जात आहे त्याला महादेव जानकर यांचे कष्ट कारणीभूत आहे गेल्या तीस वर्षात जानकर साहेबांनी प्रस्थापितांशी केलेला संघर्ष हा अदोड आहे एवढा संघर्ष केलेला एकही राजकारणी सध्या महाराष्ट्रात नाही चार माजी मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबिया कुटुंबियाशी त्यांनी सामना केला आता तर जातीय वादाचा विखार पसरलेला असताना परभणी जाऊन बहुजन समाजाच्या न्याय हक्काची लढाई त्यांनी केली ही लढाई करत असताना समाजातील तेढ वाढू नयेत याची काळजी त्यांनी घेतली त्यामुळे जानकर साहेबांना काय माहीत आहे आणि काय माहीत नाही याची जाणीव संपूर्ण महाराष्ट्राला आहे त्यामुळं वेळापूरच्या उतिम्या खाठिकाणी केलेले आरोप अतिशय बालिश आहेत आणि उत्म्या खांडी खा दोन हजार नऊ पूर्वी धनगर होता माळशिरस मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानंतर त्याने आमदारकीसाठी पत्री अनुसूचित जातीचा दाखला मिळवला आहे आणि सामान्य लोकांच्या भाषेत तो दलित झाला आहे ज्या लोकांना अस्पृश्य समजले जात होते ते लोक अनुसूचित जातीत येतात उत्म्याच्या आणि अस्पृश्यतेचा काय संबंध पण उच्च उच्च न्यायालयाने त्याला खाटीक ठरवलंय आणि हा उत्म्या खाटी खऱ्या खुऱ्या दलितांच्या ओरावर बसलेला एक झुटिंग आहे झुटिंग या झुटिंगला आम्ही निश्चितपणे जमिनीत गाडू याची खात्री आहे उत्म्या खाटी ही माळशिराच्या राजकारणातील वारंगण आहे दोन हजार नऊ पूर्वी आणि दोन हजार नऊ नंतर देखील कधीही उत्म्याने धनगर समाजाच्या हिताचे काम केले नाही धनगर समाजात असताना धनगरांची फसवणूक केली धनगरांची फसवणूक करणारा आणि आता दलितात घुसून त्यांची रक्त पिणारा हा लाडगा सर्वांनीच ओळखला आहे त्याला समजेल अशा भाषेत उत्तर द्यायची आम्ही सज्ज आहोत उत्तर देण्यासाठी